विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, उपाध्यक्षा श्रीमती आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, मुख्याध्यापक श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर हे उपस्थित होते. यावेळी सचिव साहेबांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक श्री कसाब सर यांनी केले व सूत्रसंचालन श्री शिंदे सर यांनी केले, तर आभार श्री रोकडे सर यांनी मानले. यावेळी सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.